नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील तांदुळजा या गावी आलो आहोत आणि ही बाबासाहेब गणगे या शेतकऱ्यांची आंब्याची बाग आपण आता इथे पाहतोय. 6 वर्षाची ही बाग आहे. या झाडाला खूप चांगल्या पद्धतीने फळं लागलेली आपल्याला दिसतील. हापूस, केशर, पायरी अशी ही झाडं याच्यावर आहेत आणि यांना खूप चांगल्या पद्धतीने फळं लागलेली आपल्याला पाहता येतात. ही पायरी जात आहे आणि ही जशी कोकणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने येते अशी ही मराठवाड्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला आलेली दिसेल. अतिशय स्वादिष्ट अशी ही आंब्याची जात आहे आणि अगदी आपण पाहू शकता अगदी खाली लागलेली आंब्याची फळं आपल्याला लागलेली येथे दिसत आहेत. ही पायरी ही जात आहे आणि खूप रुचकर असते. याचा मार्केटमध्ये आंबा 300 ते 400 रुपये डझन या दराने विकला जातो. पाहू शकता आपण इतक्या खाली आंब्याची फळं आपल्याला लागलेली इथे दिसत आहेत. ही पायरी ही जात आहे. अतिशय सुंदररित्या लागलेली फळं आहेत. पायरी ही जात आपण पाहतोय. खूप चांगल्या पद्धतीने या बागेचं व्यवस्थापन आपण पाहत आहे, म्हणून हे झाड खाली लागलेली आपल्याला दिसत आहेत. एका झाडापासून सर्वसाधारणपणे 40 ते 60 किलो उत्पन्न या शेतकऱ्याला आत्तापर्यंत मिळालं आहे गेली सलग 3 वर्ष. म्हणून शेतकरी बंधूंनी या फळझाडांच्या लागवडीकडे जास्तीत जास्त वळावं असं आमचं आपल्याला आवाहन आहे. धन्यवाद.